Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Shri Siddheshwar यात्रा महोत्सव सन 2025 निमित्त सोलापूर शहरात सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियममधील कलम 142 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी 13, 14 व 15 जानेवारी रोजी सोलापूर शहरातील सर्व देशी विदेशी ताडी विक्री अनुज्ञप्तीचे व्यवहार बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. संबंधित अनुज्ञप्तीधारकांनी दिनांक 13 जानेवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत, 14 जानेवारी 2025 सायंकाळी 7 वाजल्यानंतर, 15 जानेवारी 2025 सायंकाळी 5 वाजल्यानंतर अनुज्ञप्त्या बंद ठेवाव्यात. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही नमूद करण्यात आले आहे.